मित्रांनो, हे समुद्र किनाऱ्याच्या लगतच समोरच या बिल्डिंग्स आहेत, काही ऑफिसेस आहेत, काही हॉटेल्स आहेत. खूप छान असे मस्त मन भरून येईल अशा या बिल्डिंग दिसत आहेत. खूप छान आणि खूप छान डिझाईन, काही या शब्दातच सुचत नाही आहे. तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत जेवढं चालत जाल तेवढ्या या बिल्डिंगीच बिल्डिंगी या ठिकाणी दिसेल तुम्हाला. तुम्ही बघू शकता. आणि या बिल्डिंगी आहेत त्याच्याच पाठीमागे आता वानखेडे स्टेडियम आहे. तर नक्कीच आता त्या वानखेडे स्टे स्टेडियमला आपण जाऊया आणि तिथे नक्कीच त्या स्टेडियमच्या आजूबाजूच्या परिसरचा ब्लॉग बनवूया. तर व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.